तळा तालुक्यात भीषण अपघात, एसटी बस आणि डंपरच्या धडकेत चार जणांचा मृत्यू, सात वर्षाच्या चिमुरडीचाही समावेश. तळा तालुक्यातील तळा नगरपंचायत हद्दीतील तारणे येथील एका धोकादायक वळणावर भीषण अपघात झाला आहे. रहाटाड इथून तळा येथे जाणारी एसटी बस आगरदांड्याच्या दिशेने जाणाऱ्या डंपरमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात तृप्ती विजय खुटीकर, लक्ष्मण ढेबे, अनन्या रुपेश गव्हाणे, विठ्ठल कजबजे या चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून मृतांमध्ये एका सात वर्षाच्या मुलीचा समावेश आहे. या अपघातात जवळपास वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने तळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रथमदर्शनी पाहता अपघातात डंपर चालकाचा हलगर्जीपणा कारणीभूत ठरत असून तो चालवत असलेला डंपर देखील निकृष्ट स्थितीत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. विशेष म्हणजे डंपर चालवणारा चालक वीस वर्षाखालचा असल्याचेही काही नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. एस टी चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे अपघाताची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मात्र तारणे येथील या वळणावर यापूर्वी अनेक अपघात झाले असून प्रशासनाने या ठिकाणी तातडीने सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करणे आवश्यक आहे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.